भैरवनाथ केसरी किकली मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला. आधी गट पास पळून झाले होते. गट क्रमांक 2चा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे गट क्रमांक 5 नंतर गट क्रमांक 2 आपला पळताना दिसला. आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, मागच्या वर्षीचा याच मैदानातील एक नंबरचा मानकरी कुमठेचा लाडू आणि त्याच्यासोबत दिसला अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि प्रत्येक सीझनमध्ये मैदान गाजवणारा बादशाह 12 हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, 4-5 दिवस आधी खूप 4-5 दिवस आधीच अपडेट चालू होता, कुमठेचा लाडू आणि बकासुर पळणार आणि हात जोडाच पळताना दिसला. 900 फूट पल्ला आहे, चाडाचं रान आहे, त्याच्यामुळे मैदान बघायला सेमीला गटाला खूप मजा येणार. तर मैदानाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुफानाचा स्पीड लागला आहे बकासूरला आणि सोबत होता कुमठेचा लाडू, बकासुर आणि कुमठेचा लाडू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद.